शेतकऱ्यांची मुले हुशार असतात, आर्थिक परिस्थितीमुळे योग्य शिक्षण घेऊ शकत नाहीत. यामुळे अनेक गोरगरीब विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतात. यामुळे विद्यार्थ्यांचे स्वप्न हे अपुरेच राहतात. पण प्राध्यापक संतोष गिरी यांनी शेतकऱ्यांच्या मुलांसाठी एक उपक्रम हाती घेतला. आपला सात बारा दाखवा आणि पन्नास टक्के फी माफ असा उपक्रम राबवला. या उपक्रमामुळे अनेक विद्यार्थ्यांची इंजिनियर, डॉक्टर आणि अधिकारी होण्याचे स्वप्न पूर्ण करण्याचे काम नांदेड येथील गिरी केमिस्ट्री या संस्थेत केले जात आहे.
नमस्कार, माझं नाव कृष्णा मधुकर कदम आहे. मी राहणार देगाव या गावचा आहे, रहिवासी आहे. माझे वडील हे शेतात काम करतात आणि या क्लासेसमध्ये आम्हाला सात बारा बेसिसवर आमचं ऍडमिशन झालेलं आहे. तसं इथे चांगल्या प्रकारे केमिस्ट्री शिकवतात. सरांनी रोजच्या रोज डीपीपी तसेच एक्झाम टाइम शेड्यूल सगळे आमच्या चांगल्या प्रकारे होते इथं. जसं की बाकीच्या क्लासेसमध्ये जसं म्हणतात की अभ्यास करून घेतात करून घेतात, जसं की मी इथे अनुभवले. अगोदर मी एका क्लासेसला होतो, तिथे पण अनुभवले आणि इथे पण अनुभवले. इथे ज्या प्रकारे शिकवतात, जसं की विद्यार्थ्याच्या जवळ येऊन, ते सगळ्यात जास्त मला भारी वाटलं. आणि इथे जे येऊन विद्यार्थी शिकतील हे स्वतः म्हणजे बोलायला पण शिकतात आणि एक तर त्यांना स्टेज करेज हे सर्व.
प्राध्यापक संतोष गिरी यांनी सामाजिक बांधिलकी जपत शेतकरीच नाही तर शेती कामगार, ऊसतोड कामगार, वीटभट्टी कामगारांच्या मुलांना सुद्धा पन्नास टक्के फी माफ केली जाते. या उपक्रमामुळे सत्तर टक्के मुलांना आज गिरी क्लासेसच्या माध्यमातून शिक्षण घेणं शक्य झालं आहे.
नमस्कार, माझे नाव अर्जुन कदम आहे. मी देगाव या गावचा आहे. अ, मला अ, GIRI P C M B क्लासेसची न्यूज कळाली होती. त्यावरून अ, असं कळालं की सा- सात बारा दाखवून या ठिकाणी अ, फीस अर्धी केल्या जाते. अ, त्यामुळे मी सर्वात आधी डेमो लेक्चर करून बघितले, ते मला खूप आवडले आणि त्यानंतर अ, रोज डी पी पी घेण्याचाही प्रोसेस आहे. ते डी पी पीची प्रोसेस पण मला खूप चांगली वाटली.
आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षणापासून वंचित असलेल्या होतकरू गरीब शेतकरी मुलांनी GIRI P C M B क्लासेसला भेट द्यावी आणि आपलं भविष्य उज्ज्वल करावं, अशी प्रतिक्रिया यावेळी प्राध्यापक संतोष गिरी यांनी दिली.
नमस्कार, मी प्राध्यापक संतोष गिरी, संचालक GIRI P C M B classes Nanded. आमच्या क्लासेसची सुरुवात दोन हजार अकरा साली झाली आणि तद्गत आम्ही आजपर्यंत विद्यार्थ्यांसाठी काम करत आलेलो आहोत. पण बऱ्याचशा उलाढाली आल्या, आपण सगळे जाणतात, कोविड आला, कोरोनाच्या काळामध्ये बरेचसे क्लासेस बंद पडण्याच्या मार्गावरती आले, काही क्लासेस नांदेडमध्ये बंदही पडलेत. त्याचबरोबर लोकल नांदेडचा जो कोचिंग घेणारा वर्ग होता त्यावरती सुद्धा काही बाहेरच्या क्लासेसची कुरघोडी झाल्यामुळे म्हणा किंवा हळूहळू बदल, काळाची गरज म्हणतो तसे बदल होत गेला आणि एक वेगळी इन्स्टिट्यूशन्स टाईप वर्किंग तयार झालं आणि यामध्ये लोकल नांदेडचं जे मार्केट आहे ते कोलॅप्स होऊ लागलं. यामध्ये मीही भरकटला गेलो होतो सांगायला. तुम्हाला असं म्हणजे अचंबित होईल की एक काळ असा होता की अक्षरशः वर्गामध्ये दोन आकडीच विद्यार्थी संख्या राहिली होती. आणि मग यानंतर त्याच काळामध्ये असा एक प्रवाह झाला की म्हणजे शेतकऱ्यांच्या बाबतीत आत्महत्याचा प्रकार खूप वाढला होता. शेतकऱ्यांसाठी कुणीतरी वाली राहणं, काम करणं, कारण मुळात शिक्षण हे गरजेचं आहे, ही गोष्ट मला जाणीव करत होती. कारण अक्षरशः मी स्वतःपेक्षा विकत विकत आम्ही, माझा छोटा भाऊ, आम्ही सगळे या गोष्टीतनं पुढे आलो. ही गोष्ट मला सारखे मनात खंत करत होती की मला काहीतरी समाजाचं देणं आहे आणि काय करता येऊ शकतं ज्या फील्डमध्ये मी आहे. आणि मग एक सहज मला कल्पना सुचली की बाबा शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांना, आणि तो सुचण्यामागचा एक उद्देश असा होता की एक पालक माझ्याकडे आले आणि सर लाख रुपये फीस म्हणतायत काही ठिकाणी, काही ठिकाणी दीड लाख रुपये फीस म्हणतायत, कसं शिकू मी, मला लेकराला शिकवायचं. जेव्हा मी त्या पालकांना बोलत होतो त्यावेळेस मला वारंवार एक गोष्ट जाणवत होती की त्यांना शिकवायची इच्छा आहे पण पैसे नसल्या कारणाने त्यांना नांदेडमधून माघार घ्यायची पाळी होती, त्यांना जायची वेळ येऊ लागली. आणि मग मी त्यावेळेस नाही विचार केला जास्त, पण त्यानंतर मी दुसऱ्या दिवशी त्या पालकांना फोन केला आणि त्यांना एक एका वाक्यात सांगितलं, सर तुमच्या लेकराला यानंतर इथून शेतकऱ्याच्या प्रत्येक लेकराला Giri P C M B क्लासेसमध्ये सात बारा घेऊन यायचा, पन्नास टक्के फीस माफ. मुळातच माझ्या क्लासेसची फीस कमी आहे, त्यातून पन्नास टक्के माफ देऊन मी लेकराला शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मला सांगायला आवडेल या सगळ्या माझ्या सहकार्य मित्रांसोबत पुन्हा या न्यूजमध्ये जे बोलतायत, ज्यांनी माझ्या इंट्रोडक्शन घेऊन माझी ही या न्यूजची दखल घेतली, त्यांच्या मार्फत मी या सगळ्या शिक्षणप्रेमींना सांगू इच्छितो की जितके शेतकऱ्यांचे लेकरं, बरं असं नाही की फक्त शेतकऱ्याचे, काल परवा एक दोन वर्षापूर्वीची घटना आहे की एक पालक आले, सर माझ्याकडे शेती नाहीये, मी शेतमजूर आहे. मग त्यानंतर मला अजून एक गोष्ट जाणवले की मी फक्त एकाच वर्गासाठी काम करतोय का, की बाबा ज्यांच्याकडे ज्यांच्याकडे मुळात शेतीच नाही त्यांच्या लेकरांनी काय करावं. आणि मग एक एक स्टेप पुढे निघत काय झालं तर मग मी पुन्हा त्यांना सांगितलं की नाही, शेतबार जर तुमच्याकडे सातबारा नसेल तर तुम्ही ज्यांच्या शेतात मजुरी करायला जाता, ज्यांच्याकडे तुम्ही काम करता, त्यांचा एक साध्या कागदावरती लिहून आणा की हा विद्यार्थी होतकरू आहे, तो हुशार आहे, त्याला पैशाच्या अडचणीमुळे तो नांदेडसारख्या ठिकाणी शिकायला येऊ शकत नाही, तर त्याही विद्यार्थ्यांना मी पन्नास टक्के फीस माफ करून शिकवत आलेला आहे. आजच्या घडीला जवळपास माझ्या क्लासेसमधले सत्तर टक्के विद्यार्थी हे ग्रामीण भागातले शेतकऱ्यांचे लेकरं आहेत, रोजमजुरी करण्याचे लेकरं आहेत. आणि मी त्यांना त्यांना जेव्हा शिकवल्या जातं ना त्यावेळेस जे आत्मिक समाधान मिळतं, आवर्जून सांगतो मला ते समाधान किती जास्त फीस आली यापेक्षा जास्त असतं. आणि एक व्यसन लागले मला की या लेकरांना आता काही करून शिकवायचं आणि यांच्याकडनं रिझल्ट मिळवायचे. बरेचसे विद्यार्थी इंजिनिअरिंग कॉलेज लागतात. मागच्या वेळेस एक पाच जणांचा ग्रुप होता, सातबारावरचे पाचही एकाच गाव, दोन म्हणजे शेजारी शेजारी गावातले होते, पाचही जण एच डी एसला दोघं जण लागले, पुण्याला चांगल्या कॉलेजेसला इंजिनिअरिंग लागले. तर तेव्हा एवढा अभिमान फील होतो जेव्हा तो विद्यार्थी येतो, सर तुमच्यामुळं आम्ही नांदेडला शिकलो आणि आज आम्ही चांगल्या पायावरती उभा राहतो. मला एक आवर्जून इथं वाटतं सांगायला, शिक्षण घेतल्याशिवाय घर परिवार पुढे जाणार नाही आणि शेतकऱ्याच्या लेकरांनी आवर्जून शिकलं पाहिजे. घरातलं एक जण जरी व्यवसायात चांगल्या नोकरीवर असेल तर नक्कीच तो शेतकरी फाशी गळाला कधीही लावून घेणार नाही. म्हणून या लेकरांसाठी मला तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगायचं आहे, शेतकऱ्यांचे जेवढे लेकरं असतील ज्यांना नांदेडमध्ये शिकायला यायचं, फीसची अडचण आहे, पैशाची अडचण आहे, त्यांच्यासाठी Giri P C M B क्लासेसचे दरवाजे सदैव उघडे असतील. सर्वतोपरी प्रयत्न त्यांना शिकवण्याचा, घडवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. Thank you sir.
या शैक्षणिक क्षेत्रामध्ये किती वर्षापासून आपण?